नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आपण या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तर नुकतंच तुम्हाला माहीत आहे की पोलीस भरतीची सुरुवात, जाहिरात जी काय आहे ती येणार आहे, आलेली आहे आणि फॉर्म भरायला पण उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर सर्वांनी काळजीपूर्वक आत्तापासून जरी अभ्यास केला तर तुम्ही 100% येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट होऊ शकता. तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज पाहणार आहोत विभाज्यतेच्या कसोट्या. तर जो का आपला पोलीस भरतीचा टॉपिक आहे किंवा पूर्ण त्याच्यामध्ये ही एक महत्त्वाचा टॉपिक आहे आपल्याकडे, कारण तुम्हाला याच्या कसोट्या माहीत पाहिजेत. कारण कसोट्या तुम्हाला जर पाठ असतील तर तुमचा कुठलंही याच्यावरती जे गणित येणार आहे ते एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सुटणार आहे. तर आपण आता सुरुवात करूया एकची कसोटी. तर एकची कसोटी ही बघा, एक या संख्येने कोणत्याही संख्येला निशेष भाग जातो आणि भागाकार तीच संख्या येते. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल एकची कसोटी कशी आहे, एकनं कुठल्याही संख्येला निशेष भाग जातो आणि तिचा भागाकार एकच येतो. जसं तुम्ही कुठल्याही संख्येला गणा, उदाहरणार्थ एकने 10ला गुणलं तर 10 एके 10च येणार. असं एकने कुठल्याही संख्येला निशेष भाग गेला आणि तिचा भागाकार जर तीच संख्या आली तर ती एकची कसोटी आहे असं तुम्हाला लक्षात येईल. तर सोपं आहे, तुम्ही हे पाठ करू शकता. तर आता आपण पुढची कसोटी बघूयात. तर दोनची कसोटी काय आहे त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण ही जे काय तुम्हाला या याच्यामध्ये हे दिलेलं आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट पण काढू शकता. ज्या संख्येच्या एककस्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येस 2 ने निशेष भाग जातो. दोनची कसोटी म्हणजे तुम्हाला बघा, संख्येच्या एककस्थानी तुम्हाला काय पाहिजे, 0 किंवा 2 किंवा 4, 6 किंवा 8 यापैकी संख्या पाहिजे. आणि ही जर संख्या असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो, म्हणजे 2ला 2ने भाग जातो, 4ला पण 2ने भाग जातो, 6ला पण जातो आणि 8ला पण जातो. अशा पद्धतीने 2ने निशेष भाग जाणारी जी काही 2 4 6 8, 0 2 4 6 8 यापैकी तुमची जर संख्या असेल तर ती 2च्या.